जय महाराष्ट्र मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी, ठाणे जिल्ह्यात भाजपाला मोठा धक्का. भाजपातून अनेक हजारो कार्यकर्ते ठाकरे गटात सामील. भाजपाचे मंत्रीसुद्धा ठाकरेच्या मातोश्रीवर शिवबंधनात सामील झाले आहेत. नेमकं झालंय काय आणि ते कोण आहेत, आपण सविस्तर बघूया. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच ठाणे जिल्ह्यात जिथे भाजपा आणि एकनाथ शिंदे यांची युती असताना तिथे भाजपाला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. 2 दिवसापूर्वी राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदी आणि भाजपाला पाठिंबा दिल्याने अनेक नेते नाराज आहेत. राज ठाकरे यांच्यामुळे उत्तर भारतीय लोकसुद्धा नाराज आहेत. आताच आज ठाणे जिल्ह्यातील मीरा भाईंदर येथील ब्रिजेश तिवारी हे भाजपाचे महामंत्री हे नाराज होऊन त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे अनेक त्यांच्यासोबत उत्तर भारतीय पदाधिकारी तसेच हजारो कार्यकर्त्यांनी सुद्धा शिवसेनेत सामील झाले. त्यांनी सांगितले की राज ठाकरे आणि भाजपा यांची युती मला अमान्य आहे. भाजपामध्ये आता निष्ठावंतांना किंमत राहिली नाही. त्यामुळे आता या भ्रष्टाचारी भाजपाविरोधात आम्ही उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहणार आहोत. त्यामुळे असे धक्के त्यांना पुढे अनेक मिळतील असे त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ठाणे जिल्ह्यात एवढी सत्ता असून सुद्धा भाजपांचे कार्यकर्ते त्यांना सांभाळता येत नाहीत का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.